अंगणवाडी सेविका ताई, अंगणवाडी मदतनीस ताई आणि तसेच आशा कार्यकर्ता ताई यांना सर्वांनाच आता खूपच गोड आनंदाची बातमी आलेली आहे. 2 दिवसा अगोदरच हिवाळी अधिवेशन जे नागपुरात पार पडलं आहे आणि चालू आहे, त्यामध्ये आता जे पूरक मांग जी केली होती सरकारने ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी 290 करोड रुपये मंजूर झालेले आहेत. तर 290 करोड मंजूर जे झाले, पुरवणी जे मांग ठेवण्यात आली होती त्यामध्ये झालेले आहेत. खूपच मोठी आनंदाची गोष्ट आहे. सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांना आनंदाची खुशखबर आलेली आहे. 290 कोटी रुपयांना त्यांचे मंजूर झालेले आहेत हिवाळी अधिवेशनात. तर खूपच मोठी आनंदाची बातमी आहे यांच्यासाठी. तसेच लाडक्या बहिणींच्यासाठी सुद्धा 1400 कोटी रुपये आता सरकारने त्याची मंजूर झालेले आहे. त्यांच्यासाठीचे सुद्धा पूरक मांग, जे जे पुरवणी मांग म्हणतात त्याला, ती होती की 1400 कोटी रुपये आता लाडक्या बहिणींसाठी मंजूर केलेले आहेत सरकारने. तसा प्रस्ताव त्यांनी मांडला होता आणि ती जी मागणी आहे ती मान्य करण्यात आली आहे. आता ते 1400 कोटी रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांच्या DBTद्वारे त्यांना देण्यात येणार आहे. तसेच आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना जे प्रोत्साहन भत्ता होता तसेच त्यांचे मानधन वाढ होती हे सुद्धा मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता बघा, या अगोदर काय होत होतं असे की मानधनसुद्धा त्यांना वेळेवर मिळत नसायचे, कारण की आता खूप लेट, एक एक दोन दोन महिनासुद्धा त्यांचे मानधन मिळत नसायचे. प्रोत्साहन भत्ता तर सोडाच, प्रोत्साहन भत्ता तर मिळतच नव्हता लवकरात लवकर. पण आता ते सुद्धा आता त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. आता मागणी पूर्ण झालेली आहे. 290 कोटी रुपये अंगणवाडी ताईंकरिता आले, मंजूर झालेले आहेत आणि लवकरात लवकर आता तुमचे जे पेमेंट आहे, जे मानधनवाढ आहे, तसेच प्रोत्साहन भत्ता आहे, हे तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक महिन्याला बरोबर आता ते वेतन तुम्हाला मिळणार आहे. तसेच प्रोत्साहन भत्ता बरोबर टाईमशीर मिळणार आहे. पोषण ट्रॅक ॲपबद्दल जे काही अडचणी असतील ते सुद्धा दूर करण्यात येणार आहेत, कारण की आता सरकार त्यावर सातत्याने उपाययोजना करत आहेत. आता तुम्हाला फक्त आता एकच, माझी तर एकच मागणी आहे की अंगणवाडी जे ताई आहेत, सेविका ताई, मदतनीस ताई यांना आता जे पेन्शन आहे हे सुद्धा लागू करायला पाहिजे सरकारने. तसेच आता त्यांना ग्रॅच्युइटीसुद्धा मिळायला पाहिजे, कारण की रिटायरमेंट झाल्यानंतर खूप साऱ्या अंगणवाडी ताई ज्या असतात त्या 65 वर्षानंतर त्यांना आता उदरनिर्वाहासाठी काहीतरी साधन पाहिजे असते. त्यांच्याकडे आता तो पैसा जर मिळाला किंवा पेन्शन जर लागू झाली तर त्यांचं जीवन चांगले आणि सुखात जाईल, असंच त्यामागचा हेतू. आणि मी तर म्हणतो की हे त्यांना लागू करायला पाहिजे लवकरात लवकरच. आणि हेच नाही तर सरकारने आता जो गुजरात हायकोर्टचा निर्णय आलेला आहे की सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना पक्की सरकारी नोकरी देण्यात यावी. त्यांना जे पेमेंट आहे, जे अंगणवाडी सेविका आहे यांना 44,000 रुपये पेमेंट करायला पाहिजे सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे, जे तृतीय श्रेणी कर्मचारी असतात त्याप्रमाणे. आणि तसेच अंगणवाडी मदतनीस ताई आहेत यांनासुद्धा खूप काम करावे लागते, तर त्यांनासुद्धा आता 22 ते 25 हजार रुपये महिना सरकारने करायला पाहिजे. म्हणजेच पक्की नोकरी, सरकारी जे वेतन मिळत असते त्या वेतनाप्रमाणे त्यांना वेतन मिळायला पाहिजे होतं. कारण की त्यांच्यासुद्धा आता खूप कामाचं जे ओझं असते तो खूप जास्त असते. कारण की अंगणवाडीतसुद्धा त्यांना 8 तास किंवा मग 2 तास आणखीन वाढवून दिलेले आहेत, ते कामसुद्धा त्यांना करायचं आहे किंवा आणखीन घरकामसुद्धा, घरी येऊनसुद्धा घरचे कामंसुद्धा त्यांना करायचे असतात. खूप कामाचा जो भार आहे तो त्यांच्यावर म्हणजे वाढलेला असताना आता त्यांना जे पेमेंट आहे खूप कमी मिळत असते. परंतु आता मानधनवाढ करण्यात आली आहे, तरीसुद्धा ती मानधनवाढ भेटते कशी, तर प्रोत्साहन भत्ता मिळून ती मानधनवाढ करण्यात आली आहे. तसे जर 15,000 दिले असते तर ठीक आहे, परंतु आता 13,000 तर महिना आहे आणि प्रोत्साहन भत्ता 2,000, अशा प्रकारे ही वाढ करण्यात आली. पण ती वाढ काही कमी, आम्हाला 25,000 रुपये महिनाच मदतनीस ताई यांना पाहिजे आणि 44 ते 45 हजार रुपये महिना सेविका ताई यांना पाहिजे आहे. आणि तुम्हाला जर याबद्दल काय वाटत असेल तर मला लवकरात लवकर कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे काय होणार की हा व्हिडिओ खूप जास्त लोकांपर्यंत शेअर झाला तर मग हा व्हिडिओ पॉप्युलर झाल्यावर लवकरच एखाद्या मंत्र्यांकडे किंवा PAकडे किंवा त्यांच्या सदस्यांकडे गेला तर त्यांनासुद्धा हे माहीत पडेल की नाही, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनासुद्धा आता खरंच याची गरज आहे, त्यांनासुद्धा आता सरकारी नोकरी मिळाली पाहिजे किंवा मग त्यांचं मानधन आणखीन वाढायला पाहिजे किंवा मग त्यांना ग्रॅच्युइटी किंवा पेन्शनसुद्धा मिळायला पाहिजे. पण हा व्हिडिओ जाईल तोपर्यंत कसं करायचं आहे तुम्हाला, एकतर हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण की तुम्ही जर स्किप करू करू बघता, मधात सोडून देता, त्याने काय हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही. पूर्ण रेग्युलर पूर्ण व्हिडिओ जर बघितला तुम्ही तर मग हा व्हिडिओ यूट्यूब काय करत असते की सर्वच्या सर्व व्हिडिओ तुम्ही जास्त पाहिला पूर्ण तर मग हा खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचत असतो. म्हणून तुमचा हा व्हिडिओ हा माझा नाही तर तुमचा व्हिडिओ आहे असं समजा आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे माझा व्हिडिओ हा खूप जणांपर्यंत जाईन, होऊ शकते त्या मंत्र्यांकडे सुद्धा जाईन, संबंधित जे सदस्य आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा जाईल आणि तुमची जी मागणी आहे हे सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे ॲटोमॅटिकली. तर आता खूपच मोठी गोड आनंदाची बातमी आहे, 290 कोटी रुपये तुमच्यासाठी आता मंजूर झालेले आहेत आणि लवकरच तुमचे पगार जे आहे टाईमशीर होणार आहे. खूप मोठी चांगली आनंदाची बातमी. आता आपण एक वेळ आणखीन हे बघून घेऊया की कोणाला किती रुपये, किती कोटी रुपये मिळाले आहेत, महिला व बाल विकास मंडळाला किती रुपये, किती कोटी मिळाले आहेत, तसेच आणखीन जे विभाग आहेत कोणत्या विभागाला किती रुपये मिळाले हे आपण बघून घेऊया. तर बघा, सर्वात जास्त सार्वजनिक बांधकाम विभागाला पैसे मिळालेले आहेत, म्हणजे निधी मिळालेला आहे.
तर तो बघा किती आहे, 7,490 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागासाठी. तसंच आता ऊर्जा आणि उद्योग तसंच बांधकाम, हे जे बांधकाम मजदूर आहेत त्यांच्यासाठीचं सुद्धा आता 4,112 कोटी निधी मंजूर झालेला आहे या हिवाळी अधिवेशनामध्ये. तसंच आता हे बघा, अन्य पिछड्या वर्गासाठी आणि बहुजन कल्याणासाठी 2,500 कोटी रुपयाचा जे निधी आहे तो मंजूर झालेला आहे. 2,500 कोटी रुपये त्यांच्यासाठी मंजूर झाले आहे. जलसंसाधन जे आहे त्यांच्यासाठी 2,165 कोटी रुपयांचे निधी मंजूर करण्यात आलेला आहे. महिला आणि बाल विकास, आता हे बघा, हे आपल्यासाठी खास आहे, कारण की आपण जे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आहेत, तसेच लाडक्या बहिणींची योजनेचे पैसे, म्हणजे महिलांसंबंधी जी योजना आहेत त्यासंबंधीचे जे खातं आहे ते आहे महिला आणि बाल विकास. तर या विभागासाठी एकूण 2,155 कोटी रुपये, म्हणजे 2,155 कोटी रुपये निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी आता 1,400 कोटी रुपये जे आहे लाडक्या बहिणींसाठी आलेले आहेत. तसेच आता 290 कोटी रुपये जे आहेत ते अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्याकरिता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेती आणि पशुधनसाठी 2,147 कोटीचा निधी, तसंच ग्रामविकाससाठी 2,007 कोटीचा निधी, आदिवासी विकाससाठी 1,830 कोटींचा निधी, अशा प्रकारे हे जे निधी आहेत हे मंजूर करण्यात आलेले आहेत. तर आनंदाची गोष्ट हेच आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी जे 290 कोटीचा निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता तुम्हाला वेळेवर पेमेंट होणार आहे तुमचं आणि ही खूपच आनंदाची गोष्ट आहे सर्व ताईंसाठी, कारण की आता त्यांना वेळेवर त्यांचा पगार आहे तो मिळणार, प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे, त्यांच्या अडचणी दूर केल्या जाणार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.